नमस्कार, स्वराज्याचा बुलंद आवाज TV Bulandsena number 1मधल्या आकाशवाणीच्या बातमीपत्रात आपलं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात बुलंद सेना पक्षप्रमुख संतोषकोल्हेपाटील यांनी महत्त्वाची भूमिका घेतली आहे. त्यांनी सांगितलं आहे, 2029मध्ये आम्ही 50 खासदार महाराष्ट्रामधून विजयी करू. त्यामुळे आज ते बुलंद सेना पार्टीचे पक्ष प्रमुख असून महायुतीचे विजयी शिल्पकार आहे. त्यामुळे हा धक्का शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस आणि इतर पक्षांनाही असू शकतो. एक प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणातील सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल, या दोन्ही पक्षाला 2029च्या लोकसभामध्ये फटका बसण्याची दाट शक्यता आहे. जाणकाराचं मत आहे, संतोषकोल्हेपाटील एक वादळ आहे आणि या वादळाचा सामना 2024मध्ये महायुतीने केला होता, कारण त्या टायमाला ते महाविकास आघाडीत होते. याचा फायदा महाविकास आघाडीला झाला. महाविकास आघाडीने त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि त्यांच्या भरोश्यावरती जवळपास 15 ते 20 खासदार विजयी केले. याचा कुठेतरी फटका 2029ला बसेल. कदाचित याचा परिणाम खूप मोठा असेल. भारतीय राजकारणातील हा सर्वात महत्त्वाचा परिणाम म्हणावा लागेल की 2029ला
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादापवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आष्टी आता माननीय संतोषकोल्हेपाटील, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख तथा महायुतीला विजयी करणारे नेते व जालना लोकसभा 18चे नेते. टीव्ही बुलंद सेना, स्वराज्याचा बुलंद आवाज.
आणि या वादळाचा सामना 2024मध्ये महायुतीने केला होता, कारण त्या टायमाला ते महाविकास आघाडीत होते. याचा फायदा महाविकास आघाडीला झाला. महाविकास आघाडीने त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि त्यांच्या भरोश्यावरती जवळपास 15 ते 20 खासदार विजयी केले. याचा कुठेतरी फटका 2029ला बसेल. कदाचित याचा परिणाम खूप मोठा असेल. भारतीय राजकारणातील हा सर्वात महत्त्वाचा परिणाम म्हणावा लागेल की 2029ला अतिशय भयानक राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणात दिसेल. याचा कुठं जागतिक लेवललाही परिणाम होईल. कदाचित 2029 सरकार सत्तेत येण्यापूर्वी बुलंद सेना पक्षप्रमुख संतोषकोल्हेपाटील यांच्या शब्दाला किंमत असेल. कदाचित हीच किंमत शिवसेना प्रमुख गुरुवर्य बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या भूमिकेला महाराष्ट्रामध्ये होती आणि आज संतोषकोल्हेपाटील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार घेऊन वाटचाल करत आहेत. शेवटी बाळासाहेब ठाकरे साहेबांचे ते शिष्य आहेत. याचा कुठेतरी परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि पर्यायाने भारताच्या राजकारणावर दिसत आहे. स्वराज्याचा बुलंद आवाज TV Bulandsena FM केंद्रवरही उपलब्ध आहे. कृपया यूट्यूबवर TV Bulandsena बातमीपत्राला लाईक करा. धन्यवाद.